नमस्कार. Channel B प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. रंगनाथ हॉस्पिटल Kolhapur आणि गोकुळ IVF सेंटरचे संचालक डॉक्टर प्रवीण हेंद्रे आपल्यासोबत आहेत. डॉक्टर साहेब नमस्ते.
नमस्कार.
मागच्या आठवड्यामध्ये आपण बघितलं की शेवटचे 3 महिने एखाद्या स्त्रीच्या आयुष्यामध्ये बाळंतपणाच्या काळामध्ये किती महत्त्वाचे असतात ते. त्यामध्ये बाळाची वाढ कशी होत असते किंवा जे आपण सगळे अवयव डॉक्टर साहेब तुम्ही सांगितलं की जे मॅच्युअर होतात शरीरामध्ये बाळ जेव्हा असतं तेव्हा, तर ते असणं किती गरजेचं आहे आणि 35 आठवडे बाळाचे हे पूर्ण होणं हेही तितकंच आवश्यक आहे की जेणेकरून बाळ जन्माला आल्यानंतर पुढच्या त्याच्या आयुष्यामध्ये ते सुदृढ राहील याची ती एक आपण काळजी घेणं अत्यंत आवश्यक असतं. त्यासोबतच आपण बघितलं की बाळ जन्माला आल्यानंतर त्याचं संगोपन करणं किती अवघड असतं. छोट्या छोट्या गोष्टी असतात, आपण कानावर फक्त ऐकत असतो, पण तरीसुद्धा त्याची ओळख ज्या पहिलटकरणी आहेत आणि ज्या नोकरीला जाणाऱ्या स्त्रिया आहेत, ज्यांच्या घरामध्ये कुणीही वडीलधारं माणूस नाही आहे आत्ताच्या काळामध्ये, तर त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं असतं ते म्हणजे की अंगडी, टोपडी, लंगोट ह्या सगळ्याची एक पहिली पूर्वतयारी करून ठेवणं गरजेचं असतं. मला असं वाटतंय की डॉक्टर साहेब हे प्रत्येक घरामध्ये हे सगळं चालू असतंच आणि जेव्हा बाळ जन्माला येतं त्यावेळेला सगळीकडे आनंदी आनंद होतो, पण बाळ जन्माला चांगलं यावं, सुदृढ यावं, स्त्रीला कमी त्रास व्हावा यासाठी काही शेवटच्या 3 महिन्यामध्ये व्यायाम सुद्धा आवश्यक असतात का?
होय. होय. नाही, आपण आहाराबद्दल बोललो आहे.
हो.
आता खरं महत्त्वाचं म्हणजे आता व्यायाम. व्यायाम म्हणजे हा कशासाठी हवा आहे की आता म्हणजे दुर्दैवानं सिजरिनचा रेट वाढलेला आहे, कारण त्याच्यामागं अनेक कारणं आहेत. म्हणजे बरेच एक तर म्हणजे हाय रिस्क प्रेग्नन्सीचं प्रमाण वाढलं आहे, लेट प्रेग्नन्सी, लेट मॅरेजेस ह्या सगळ्या गोष्टी वाढलेल्या आहेत. परत IVF pregnancy आहे. ह्या सगळ्यामुळं सिजरिनचं प्रमाण हे थोडं म्हणजे वाढलेलंच आहे.
वाढलंय.
इवन गव्हर्मेंट हॉस्पिटल्समधलं सुद्धा वाढलेलं आहे. म्हणजे प्रायव्हेटमधलं वाढलं आहे आणि गव्हर्मेंटचं वाढलं नाही असं नाही, गव्हर्मेंटमध्ये सुद्धा वाढलेलं आहे. कारण गव्हर्मेंटमध्ये सुद्धा ज्या पेशंट डिलिव्हरीला येतात त्यासुद्धा अशा हाय रिस्क पेशंट जास्त यायला लागले आहेत. त्यामुळे त्यांना दुसरा पर्याय सेफ्टीसाठी सिजरिन हे करायला लागतं. तर नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठी म्हणजे शक्यतो कसं आहे की नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठी काय करायला लागतं, का म्हणजे काय हवं आहे, गरज काय, तर तिचं जननमार्गाची जी वाट आहे की जी म्हणजे आता ही वाट जी आहे ती सरळ नाही, ही अगदी वळणावळणाची आहे, it is J shape.
बरोबर.
तर त्याच्यामध्ये बरोबर ते हेड आत जाऊन ते बरोबर बाहेर म्हणजे जननमार्गाच्या बाहेर यायला लागतं.
येणं आवश्यक असतं.
तर बाळाचं जे डोकं आहे हे साधारणपणे त्याचं जे 2.5 किलो, 2.75, 3 किलोपर्यंत जे काही वजन असतं बाळ, त्या वजनाच्या बाळाचं वजन सर्वसाधारण म्हणजे ते हे असलं तरी त्याचा माप जे आहे म्हणजे बायपॅरायटल डायमीटर जे आहे हे 10 सेंटीमीटर असतं, म्हणजे ॲव्हरेज.
हं, हं, हं. अच्छा. हं, हं.
आणि ॲव्हरेज स्त्री जी आहे की म्हणजे जिची उंची 5 फुटापेक्षा जास्त आहे, तर अशा स्त्रीच्या कटिबंधाच्या हाडामध्ये ही जी पोकळी आहे ह्याचंसुद्धा म्हणजे डायमीटर जे आहे ते साधारणपणे गायनेकॉइड पेल्विसमध्ये, म्हणजे पेल्विसमध्ये सुद्धा वेगवेगळे आहेत, गायनेकॉइड आहे, अँड्रॉइड आहे, प्लॅटिपेलॉइड आहे, मग नंतर हे असे 4 प्रकारचे वेगवेगळे हे आहेत, पेल्विस आहेत.
हं, हं, हं.
तर त्यातल्यात गायनेकॉइड पेल्विस हे नॉर्मल, म्हणजे नॉर्मल म्हणजे कॉमन आहे. तर त्या गायनेकॉइड पेल्विसमध्ये हे ट्रान्सफर जे काय डायमीटर हे 8 सेंटीमीटर, 8 10 सेंटीमीटर हे असतंच.
अच्छा. असतं.
पण समजा ती स्त्री जर काय म्हणजे उंचीला कमी असेल तर ते लहान असतं, बाळ मोठं असेल तर मग त्या मार्गातून हां, म्हणून त्याला आम्ही म्हणजे CPD म्हणतो की त्याच्यामध्ये म्हणजे डिस्प्रपोर्शन आहे, म्हणजे हेड आणि पेल्विसचं मार्ग हा डिस्प्रपोर्शन आहे.
बाळाला पुढे यायला त्रास होतो. हं, हं.
त्याच्यामुळे तुम्ही हाणामारी करत बसण्यात काही पॉईंट नसतं, तेव्हा ते सिझेरियनच करायला लागतं. किंवा समजा पहिलट करीन आहे आणि तिला पायाळू मुलं आहे, तर पेल्विस जे ऑलरेडी टेस्टेड असेल, म्हणजे फर्स्ट टाईम नॉर्मल डिलिव्हरी झाली असेल आणि मग पायाळू असेल, then you can give trial.
हं, हं.
पण पहिलट करणीमध्ये पायाळू आहे आणि आपलं पेल्विस कसं आहे हे माहिती नाही आहे, तर ते नेमकं सगळं धड बाहेर यायचं आणि डोकं अडकायचं, हे सगळे प्रकार होतात.
पहिल्यांदाच.
त्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा सिझेरियन करतात. म्हणजे कंपल्सरी सिझेरियन कुठल्या कंडिशनमध्ये करतात ते मी तुम्हाला सांगतो.
बरोबर.
किंवा दुसरी गोष्ट म्हणजे ट्रान्सवर्सला आहे, म्हणजे मूल आडवं आलं आहे, It is impossible.
हं.
मूल आडवं आलेलं जे आहे त्याला म्हणजे नॅचरल जनन मार्गावाटे किंवा वजायनल डिलिव्हरी ही ऑलमोस्ट इम्पॉसिबल.
नाही होऊ शकत.
त्यामुळे कधी कधी हँड प्रोलॅप्स होतो, खूपशा गोष्टी होऊ शकतात. म्हणजे ह्या जर सोडल्या केसेस आणि ॲव्हरेज उंची असलेली जी स्त्री आहे त्यामध्ये जर त्या मुलीचं मनोधैर्य जर चांगलं असेल आणि ती जर काय म्हणजे तिला आपला नॉर्मल डिलिव्हरीच व्हावी असं वाटत असेल तर तिला काही म्हणजे एक्झरसायझेस करणं खरोखर गरजेचं आहे. ते म्हणजे कीगल एक्झरसाईज, म्हणजे पेल्विक फ्लोअरच्या एक्झरसाइजेस आहेत की त्या करायला काही हरकत नाही.
अच्छा. हं.
दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो की जेव्हा आता सुरुवातीला जे आहे गर्भाच्या पिशवीचं पहिल्यांदा म्हणजे डिलिव्हरीची जी प्रोसेस आहे त्याच्यामध्ये पहिल्यांदा गर्भाच्या पिशवीचं मुख म्हणजे एक्सपांड होतं आणि जेव्हा ते फुल्ली डायलेट होतं आहे तेव्हा मग ते हे काय म्हणतात त्याला सर्विक्स डायलेट झाल्यानंतर मग ते बाळ खाली मार्गावाटे खाली यायला सुरू होतं.
बरोबर.
तर बऱ्याच वेळेस काय आहे की म्हणजे वेदना सुरू झाल्याबरोबर ते शेजारी जर काय जर हे असेल, म्हणजे ज्याला काही माहिती नाही आहे अशी जर काही व्यक्ती असेल, जोर दे जोर दे जोर दे, अरे जेव्हा जोर खरा द्यायचा असतो तो सगळ्यात शेवटी गर्भाच्या पिशवीचं तोंड पूर्ण उघडल्यानंतर just to expel the baby, म्हणजे ते बेबी बाहेर आपल्याला ढकलायचं आहे.
हं. बाहेर ढकलण्यासाठी. बरोबर.
तर ते बाहेर जेव्हा ढकलायचं आहे त्या ढकलायच्या वेळेस ती तोपर्यंत ती ढेपाळलेली असते.
बरोबर.
तर त्यामुळं प्रॉपर त्याची जर का ऑब्स्टेट्रिक केअर घेतली तर त्यावेळेस खरोखर म्हणजे जेव्हा तिला खरोखर ढकलायचं आहे तेव्हा तिला ब्रेथ होल्डिंगची कॅपॅसिटी वाढली पाहिजे.
हं, हं.
ब्रेथ होल्डिंगची कॅपॅसिटी वाढवण्यासाठी सगळ्यात चांगला जो काही योगामध्ये प्रकार आहे तो म्हणजे प्राणायाम.
प्राणायाम.
तर प्राणायाम तुम्हाला व्यवस्थितपणे करणं गरजेचं आहे आणि व्यवस्थितपणे म्हणजे तुम्हाला ब्रेथ होल्डिंग तुम्हाला करता आलं पाहिजे की जेणेकरून म्हणजे ठराविक काळ तुम्ही जेव्हा कळ देणार तेव्हा तुम्हाला श्वास रोखून संपूर्ण आपली ताकद लावून ते बाळ बाहेर ढकलता आलं पाहिजे.
हं, हं. बरोबर.
तर त्यासाठी सगळ्या ज्यांना कोणाला म्हणजे मला नॉर्मल डिलिव्हरी व्हावं अशी वाटते त्या स्त्रियांनी ह्या किगल एक्झरसाइज, पेल्विक फ्लोअरच्या एक्झरसाइजेस आणि प्लस ह्याच्या काय म्हणतात त्याला ब्रेथ होल्डिंगसाठी प्राणायाम, योगा ह्या सगळ्या छोट्या मोठ्या ज्याच्यामुळे पोटावर दाब येणार नाही असे म्हणजे आसनं करायला काही हरकत नाही.
हं, हं.
आणि
पण ती सगळी तज्ञांच्या मार्गदर्शनाखाली किंवा डॉक्टरनी जे सांगितले असतील तीच केली पाहिजेत.
नाही नाही, सगळ्यात महत्त्वाचे आपल्याकडे वेगवेगळे जे हे आहेत ना काय म्हणतात की त्याच्यामध्ये काही याच्यावर म्हणजे पोटावर झोपायला लागतं, तर असे व्यायाम करायचे नाहीत.
हं, हं. बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात साधा सोपा व्यायाम म्हणजे वॉकिंग.
हां. <chuckles>
म्हणजे ब्रिस्क वॉक करायची पण काही गरज नाही, पण एक ठराविक थोडं थोडं एक 40-45 मिनिट त्यांच्या स्पीडनं त्यांना जे काय झेपेल अशाप्रमाणे हे वॉक म्हणजे वॉकिंग, प्राणायाम आणि केगल एक्झरसाइज म्हणजे पेल्विक फ्लोअरच्या एक्झरसाइजेस, ह्या एक्झरसाइजेस ह्याच्यामध्ये म्हणजे ते क्लासेस आहेत आता म्हणजे बाळंतपणाच्यासाठी म्हणजे तुम्हाला प्रवृत्त करण्यासाठी आणि प्लस म्हणजे तुम्हाला बाळंतपण सुलभ जावं अशासाठी ह्या म्हणजे क्लासेस पण आहेत, ते म्हणजे करायला काय हरकत नाही.
नेहमीसारखं चालून यायचं. हो, हो, हो.
पण जाता जाताना मी तुम्हाला एक आणखीन एक पेशंट सांगतो, वेल एज्युकेटेड इंजिनियर मुलगी,
हं.
आणि ती म्हणली मला डॉक्टर मला म्हणजे मला नॉर्मल डिलिव्हरीच करायची. तर काय पेल्विस चांगलं होतं, बाळ चांगलं मस्त 4 किलोचं होतं, काय म्हणलं काय हरकत नाही, करूया, काय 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 प्रॉब्लेम नाही. पण मी तुम्हाला सांगतो की म्हणजे थ्रूआउट हर म्हणजे त्या सगळ्या बाळंतपणाच्या कळा देत असताना आम्ही त्या कळा तिला सहन व्हाव्या म्हणून इपिड्युरल एक देतो, म्हणजे त्याला पेनलेस लेबर म्हणतात. मी तिला म्हटलं तुला पेनलेस लेबर करूया का?
हो, हो.
नाही म्हणाली. मी म्हटलं तुला पेन किलर देऊया का? नाही म्हणाली. मला म्हणाली मला माझं बाळ डिलिव्हर व्हायचा आनंद घ्यायचा आहे.
ओह! <chuckles>
हू की चू नाही, संपूर्ण म्हणजे डिलिव्हरी बाळ डिलिव्हरी नॉर्मल डिलिव्हरी होईपर्यंत तिनं कुठेही म्हणजे कणले वगैरे काही नाही. तिला जेव्हा जोर कर म्हणून सांगितलं, जोर केली, आणि नॉर्मल डिलिव्हरी झाली.
नॉर्मल डिलिव्हरी झाली.
अजून दुसरे पण काही काही पेशंट आहेत की 5-5 किलोची बाळंसुद्धा म्हणजे वजायनल डिलिव्हरी झालेली आहेत. पण ते सांगतो की म्हणजे पेशंटची मानसिक तयारी पाहिजे आणि वेदना सहन करायची थोडीशी तयारी पाहिजे.
हं, हं. मानसिक तयारी पाहिजे. पण हां.
कारण जेव्हा इवन पेनलेस लेबर जेव्हा करतात, सुरुवातीचा 3 सेंटीमीटर ते 4 सेंटीमीटर डायलेटेशन होईपर्यंत ह्या ज्या काही थोड्या बहुत कळा आहेत त्यातच काही म्हणजे त्यांचं जे हे आहे ना पेन सहन करायची ताकद जी आहे ती नाही ते कमी असते, तर मग ते तिथंच ढेपाळतात.
ती संपून जाते.
तर त्याच्यानंतर तुम्ही म्हणजे पेनलेस लेबर करू शकता. तुम्ही काय पेनलेस लेबर म्हणजे पहिल्यापासूनच सुरुवातीपासूनच तुम्हाला इपिड्युरल ॲनाल्जेसिया देता येत नाही.
नाही.
साधारण म्हणजे ह्याच्या बाळांपणाचं 1/3 लेवलपर्यंत तरी तिथं जायला लागतं. त्यात म्हणजे इनिशियली ज्या आहेत म्हणजे प्रारंभिक ज्या कळा आहेत त्या सहन करा, पण तेवढीसुद्धा ज्यांची कॅपॅसिटी नाही they land up with caesarean section.
त्या कळा सहन कराव्याच लागतात.
म्हणजे मदरचा जो हे आहे असहकार, त्यामुळं सुद्धा सिझरिनचे चान्सेस जास्ती वाढले आहेत. प्लस तुम्हाला सांगतो की आता 2च मुलं हवी आहेत, मग आम्हाला काय कुठं सीझर जास्ती करून मग डिलिव्हऱ्या जास्ती करायच्या, मला हे नको, वेदना नको बाबा, मला काय कळा सहन करायच्या नाही, अशा पण स्त्रिया खूप आहेत.
हं, हं, हं.
ह्या अशा सगळ्या कळा गोष्टींमुळं सिझरिनचं प्रमाण वाढलेलं आहे.
त्यामुळे सिझेरियनचं प्रमाण वाढलेलं आहे.
पण तरीसुद्धा मी सांगितलं तसे 4 किलो आणि 5 किलोचे सुद्धा बाळं आहेत जे आहेत की त्यांच्या ज्या म्हणजे आया आहेत त्यांना जेव्हा they are motivated आणि त्या जर काय कळा द्यायला तयार असतील तर त्यांचीसुद्धा नॉर्मल डिलिव्हरी ही होऊ शकते.
हं, हं, हं.
अवघड जरी असली त्यांना थोडा सपोर्ट लागतो. काही वेळेस फोर्सेप म्हणजे चिमटा लावून बाळ बाहेर काढायला लागतं, काही वेळेस त्यांना फंडल प्रेशर द्यायला लागतं.
बरोबर. हं, हं.
ह्या सगळ्या ज्या काही मॅन्युअर आहेत हे तिथे म्हणजे जवळपास आपल्याजवळ असलेला जो गायनॅकॉलॉजिस्ट आहे किंवा ऑब्स्टेट्रिशियन आहे, कारण ऑब्स्टेटिक्सचा अर्थच असा आहे की त्याचा लिटरली मिनिंग असा आहे की स्टँड बाय. स्टँड बाय म्हणजे we are standing by what is going on.
बरोबर.
म्हणजे ते जे काय हे आहे आम्ही अवलोकन करणं हे आमचं कर्तव्य आहे की सगळं नॉर्मल चाललं आहे का नाही, आणि जोपर्यंत नॉर्मल चाललं आहे तोपर्यंत आम्ही मध्ये इंटरव्हेन्शन कुठेही करायचं नाही.
हं, हं, हं. तोपर्यंत ते तसंच चालू द्यायचं. अगदी बरोबर.
आणि मग जेव्हा समजा जिथे प्रॉब्लेम येईल तिथे आम्ही त्यात आमचा म्हणजे रोल तिथं अदा करायचा आहे. ही आणि तुम्हाला सांगतो की नॉर्मल डिलिव्हरी करायची जी काही कला आहे ही कला म्हणजे जवळपास आता वेंटूस म्हणजे त्याला हे लावता येतं, ते कुठल्या त्या पिक्चरमध्ये दाखवलं बघा त्या आमिर खानच्या 3 इडियटमध्ये त्यांनी दाखवलं, ते व्हॅक्यूम तयार केला तो, तर ते व्हॅक्यूमचा खरोखर चांगला उपयोग करता येतो.
सक्शन सक्शन 3 इडियट्समध्ये. <chuckles>
व्हॅक्यूम येतं आहे, फोर्सेप येतं आहे, फंडल प्रेशर येते.
हं, हं.
फक्त याच्यामध्ये कसं आहे की त्यांना थोडं म्हणजे पेशन्स ठेवायला पाहिजे आणि आपला म्हणजे मोटिवेटेड पाहिजे की यस, मी थोडीशी सहन करणार नॉर्मली, तर होऊ शकते, त्याला काय अडचण
सहन करेन पण नॉर्मल डिलिव्हरीसाठी जाईल. नक्कीच. अजून याचबद्दलचा एक प्रश्न मनामध्ये आहे, डॉक्टर साहेबांना विचारायचा आहे, पण या विश्रांतीनंतर.
आरोग्य संवर्धन आणि विविध आजारांविषयी जनजागृती करणारा चॅनेल बी चा कार्यक्रम आरोग्यमंत्र. आजाराची लक्षणं, खबरदारी आणि उपचार पद्धती याबद्दल माहिती मिळेल तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टरांकडून. आरोग्य मंत्रमध्ये पहा रंगनाथ हॉस्पिटलचे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण हेंद्रे यांना. या कार्यक्रमात आपण त्यांच्याशी IVF म्हणजे काय, संतुलित आहार कसा असला पाहिजे, फायब्रॉइड म्हणजे काय, 2 सीझर झाले तर रिस्क नेमकी कोणती असते, लहानपणापासून मुलींची वाढ होत असताना त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची, या सर्वांविषयी संपूर्ण माहिती. आरोग्यमंत्र दर शनिवार सायंकाळी 7:30 वाजता 532 क्रमांकाच्या बी चॅनलवर.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत Channel B प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये. डॉक्टर साहेब, आत्तापर्यंत आपण बघितलं की नॉर्मल डिलिव्हरी आणि सिझेरियन यामध्ये अलीकडच्या काळामध्ये सिझेरियनचं प्रमाण का वाढलेलं आहे हे तुम्ही सांगितलं. पण मला अजूनही एक शंका म्हणून मी विचारते तुम्हाला की खेडेगावामध्ये अजूनही नॉर्मल डिलिव्हरीज होतात आणि तिथं डॉक्टर असतीलच असं नाही. अनेकदा सुईणी किंवा ज्या प्रशिक्षित नर्स आहेत तर यांच्याच मार्फत त्या डिलिव्हरी केल्या जातात. मग त्यांनाही तिथं काही असे प्रॉब्लेम्स अचानक फेस करावे लागतात किंवा काय?
नाही. आता तुम्हाला सांगतो की नाही की सुदैवानं खरंच तुम्हाला सांगतो की या जगामध्ये या म्हणजे भारतासारखी म्हणजे मी एकदा सांगितलं तुम्हाला की आरोग्यसेवा जी आहे ही कुठंही नाही, कुठंच नाही.
ते
आपल्याकडं तुम्हाला सांगतो म्हणजे ह्याच्या आरोग्य सेविका आहेत, अंगणवाडी सेविका आहेत, खूप त्या नाही ट्रेंड आहेत आणि तत्पर आहेत.
ट्रेंड आहेत सगळ्या.
त्यांना बरोबर कळतं की ही आता डिलिव्हरी होणार नाही, हे अवघड व्हायला लागलेली आहे, let us go to hospital. मग ते PHCला जातात. PHCचे डॉक्टर ते ॲसेस करतात की हे आपल्याकडे डिलिव्हरी होणार असेल, म्हणजे ते सुद्धा ट्रेंड आहेत. ते जर काय होणार नसेल तर ते रुरल हॉस्पिटलला पाठवतात. रुरल हॉस्पिटलमध्ये समजा त्यांना जर का वाटलं की बाबा हे आपल्या म्हणजे ते बऱ्याच रुरल हॉस्पिटलमध्ये आता सिजरिन होते आणि समजा त्यांच्याजवळ ॲनास्थेशिओलॉजिस्ट नाही किंवा काय म्हणजे हाय रिस्क आहे, ते याला गव्हर्मेंटच्या ह्याला डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलला पाठवतात.
हो, तालुका ठिकाणी किंवा पुढं.
आणि CPR हॉस्पिटलमध्ये मी तुम्हाला सांगतो की आत्ता या घडीला दररोज कमीत कमी 25 ते 30 पेशंट ॲडमिट होतात आणि दररोज ॲव्हरेज 20 डिलिव्हरीज होतात.
अरे बापरे!
त्यातले सिजरीनचे प्रमाणसुद्धा जवळजवळ 50% किंवा म्हणजे 30-40% आहे. कारण काय ते हे सगळे अशा म्हणजे हां आलेले पेशंट असतात आणि त्या नर्सेसना आणि दाईंना हे ट्रेनिंग आपल्या ह्याने आरोग्य विभागानं दिलेलं आहे.
खेड्यातनं.
त्यामुळे त्यांना निर्जंतुकीकरण कसं करायचं, नंतर बाळाला सेफली कसं डिलिव्हर करायचं, या सगळ्या गोष्टी.
हं, हं.
आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, सिटीतल्या मुली आणि खेड्यातल्या मुली ह्यांच्यातला टॉलरन्स जो आहे, पेन टॉलरन्स, ह्या फार फरक.
तो खेड्यामध्ये जास्त आहे.
खेड्यामधल्या स्त्रियांना किंवा तुम्हाला सांगतो की नाही, म्हणजे जे समजा झोपडपट्टी किंवा हे अशातल्या त्या स्त्रियांचा पेन टॉलरन्स खूप आहे. तर पेन टॉलरन्स खूप असल्यामुळं they can tolerate labour pains आणि त्यांना पहिल्यापासून तुला कळा द्यायच्यात हे सगळं सांगितलं असते, बिंबवलं असतं.
मनावर बिंबवलेलं असतं.
आणि इथं आपल्याकडे कसं आहे माहिती आहे का, अगं तू काय काळजी करू नकोस, नाही झालं तर सिजरिंग चालते, हे असं आयाच त्यांना भरीत पाडतात. मग ती कशाला काय म्हणजे सहन करते, तिचा टॉलरन्स कमी होतो. तर त्यामुळे आता सिजरिनचा हा जरी म्हणजे हा शेवटच्या टप्प्यातला हे आहे, पण त्यापूर्वी आता आपण अजून एक गोष्ट बघायची राहिली आहे, ती म्हणजे पेशंटची म्हणजे तपासणीला कधी यायचा.
ती म्हणजे टेस्ट. हां.
आता 7वा 8वा 9वा महिना, मग 9 महिन्याचे झाल्यानंतर 10व्या महिन्यातले 7 दिवस, 9 महिने 7 दिवस म्हणजे 40 आठवडे होऊन जातात. तर पहिले 7व्या आणि 8व्या महिन्यामध्ये आम्ही 15 दिवसांनीच त्यांना फॉलोअपला बोलवतो, म्हणजे तपासणी करा. आणि 9व्या महिन्यामध्ये जे आहे हे दर आठवड्याला बोलवायला लागतं. कारण काय की त्याच्यामध्ये हे आता आपण हे काय कशासाठी त्यांना बोलवायचं, तर ज्या काही हाय रिस्कमध्ये केसेस जाणार आहेत ह्या आणि नॉर्मल केसेस कुठल्या आहेत याचं तुम्हाला वर्गीकरण करायला पाहिजे, म्हणजे डिफरन्शिएट करायला पाहिजे.
अच्छा.
जी नॉर्मल पेशंट आहे की ज्याच्यामध्ये हाय रिस्क नाही आहे त्याला जाऊ द्यायचं.
ती बरोबर.
मग त्यासाठी त्यांचं रेग्युलर चेकअप करायला लागतं. रेग्युलर चेकअपमध्ये काय करायला लागतं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेट गेन. वेट गेन म्हणजे ॲक्च्युली पहिल्या 3 महिन्यामध्ये वेट गेन काय होत नाही.
पण 6व्या महिन्यापासून, 4थ्या महिन्यापासून
4थ्या महिन्यापासून ते 9व्या महिन्यापर्यंत साधारण 10 किलो वजन वाढतं आणि आठवड्याला 500 ग्रॅम हा अलाउच आहे.
वजन वाढावं लागतं.
त्यापेक्षा जास्ती जर का म्हणजे समजा अचानक जास्ती वजन वाढायला लागलं आहे, हां, तर मग त्यानंतर प्री इक्लाम्शिया म्हणजे ब्लड प्रेशर वाढायची शक्यता असते.
तरीसुद्धा काळजीचं कारण.
म्हणजे जास्ती ब्लड हे वजनामधली वाढ ही महत्त्वाची आहे. म्हणजे किती किती वजन आहे त्या स्त्रीचं याला काही नाही, सुरुवातीचं वजन आणि होणारी वाढ ही म्हणजे तिथे हां
हे दर महिन्यामध्ये एक ठराविक पद्धतीनं वजन वाढलं तर काही काळजीचं कारण नाही.
नाही काय काळजी करायचं काय कारण नाही. पण अचानकच वजनामध्ये वाढ व्हायला लागली तर ती म्हणजे जरा डेंजर सिग्नल आहे, मग त्याच्यावर पेशंटवर लक्ष ठेवायला लागतं. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तिचं ब्लड प्रेशर हे गेल्या प्रत्येक वेळेस हे बघायलाच लागतं. म्हणजे ब्लड प्रेशरमध्ये काय फरक पडतो, कारण 90, 120, 130 हे वरचं आणि खाली 90 हे प्रेग्नन्सीमधलं नॉर्मल ब्लड प्रेशर गणलं जातं. त्यापेक्षा जास्ती जर ब्लड प्रेशर जायला लागलं तर मग त्यावेळेस पेशंटवरती म्हणजे तुला प्रेग्नन्सी इंड्युस्ड हायपरटेन्शन मग त्याचे कॉम्प्लिकेशन्स वाढायला सुरू होतात.
वाढायची शक्यता असते.
तिसरी गोष्ट म्हणजे त्याचबरोबर युरिन ही प्रत्येक वेळेस जेव्हा पेशंट व्हिजिटला येतं त्या युरिनमध्ये अल्ब्युमिन आणि शुगर हे तपासायला लागतं.
कारण जेस्टेशनल डायबिटीज जे आहे ते तुम्हाला युरिनमध्ये शुगर असली कळते. आणि दुसरी गोष्ट प्री इक्लाम्सिया आहे जो आहे की म्हणजे झटके येणे किंवा हे जे आजार आहेत म्हणजे ह्याला प्रेग्नन्सी इंड्युस्ड हायपरटेन्शनमध्ये ह्या सगळ्यांमध्ये सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला दिसतं म्हणजे युरिनमध्ये प्रोटीन्स दिसायला सुरू होतात. मग ह्या सगळ्या गोष्टी अगदी रेग्युलर चेकअप करायला लागतात. आता तुम्हाला डिलिव्हरी करायची आहे, त्यामुळे तुमच्या रक्तगोठण क्रियेमध्ये काही बदल झाला आहे का, त्यासाठी ते ब्लडची टेस्ट करायला लागते, हिमोग्लोबिन तपासणी करायला लागते, लिव्हर फंक्शन टेस्ट नॉर्मल आहे का बघायला लागतं, कारण जॉन्डिस विथ प्रेग्नन्सी ही फार म्हणजे डेंजरस कंडिशन आहे.
हो, घातक असतं ते.
म्हणून तर तिचे रिनल फंक्शन बरोबर आहे का हे बघायला लागतं आणि रक्तगोठण क्रिया ही बरोबर आहे का बघायला लागतं. म्हणजे हे इन्व्हेस्टिगेशन, ब्लड इन्व्हेस्टिगेशन्स करायलाच लागतं. दुसरी गोष्ट म्हणजे हौशी लोकांसाठी 7वा महिना संपल्यानंतर म्हणजे 7व्या महिन्यामध्ये ज्यांना आपल्या मुलाचं म्हणजे चेहरा वगैरे बघायचा आहे त्यांच्यासाठी 3D 4D तेव्हा किंवा कारण त्याच्याभोवती त्यावेळेस ॲडिक्वेट लायकर असतं म्हणजे पाणी असतं, त्यामुळे ते बाळाचं तेव्हा चित्रीकरण करणं सोपं जातं, ते सुद्धा करायला काय हरकत नाही.
हो. <chuckles>
आणि प्रत्येक वेळेस जेव्हा पेशंट आमच्याकडे येतं हे इनिशियल ह्या तपासण्या जर झाल्याच तर त्या बाळाच्या भोवती एखादं हे काय म्हणतात त्याला आम्ही स्क्रीनिंग करून सोनोग्राफीद्वारे त्यात पाणी बरोबर, ज्यांच्याकडे सोनोग्राफी नाही आहे ते हाईट ऑफ युट्रस बघतात, म्हणजे त्याप्रमाणे वाढायला लागले का नाही ते बघतात.
बरोबर, हां.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांच्याकडे सोनोग्राफी आहे ते सोनोग्राफीमध्ये बाळाभोवतीचं पाणी ॲडिक्वेट आहे का बघतात. त्याचबरोबर बायोलॉजिकल त्याचे मार्कर्स जे आहेत म्हणजे त्याची मुवमेंट्स, त्याचे इवन बाळाचे पोटामध्ये जरी ते श्वास घेत नसलं तरी त्याच्या ब्रिदिंग मुवमेंट्स असतात आतल्या आत ते कारण नंतर आल्यानंतर अचानक ब्रिदिंग थोडंच करायचं आहे, आधी प्रॅक्टिस तर करायला पाहिजे, त्याशिवाय नाटक थोडंच होणार आहे.
हो, बरोबर. <chuckles>
तर त्यामुळे रिहर्सल्स ह्या आज चालूच असतात.
पोटामध्ये सुरू असतात.
हां, मग त्याचा टोन कसा आहे बाळाचा, म्हणजे तो म्हणजे ते असं काय मलूल पडलं आहे का इट्स म्हणजे स्ट्रॉंग आहे, स्टाउट दिसतं आहे, म्हणजे त्याचे टोन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत का नाही, म्हणजे त्याचे सगळे बायोलॉजिकल मार्कर्स बघितले जातात.
बर. स्टाउट दिसतंय ते असं.
त्याचबरोबर हे सगळं म्हणजे प्रत्येकच बघितलं जातं. आणि जेव्हा 9वा महिना लागून हे 15 दिवस झाले की बाळाच्या ह्याला शरीराला जो होणारा रक्त पुरवठा आहे म्हणजे त्याला डॉपलर असं म्हणतात. तर डॉपलरमध्ये कसं आहे की बाळाच्या मेंदूचा होणारा रक्तपुरवठा आणि बाळाला एकंदर म्हणजे नाळेमधून होणारा रक्तपुरवठा ह्याचं डॉपलर टेस्ट होते.
बर.
आणि त्या डॉपलरच्या टेस्टनुसार म्हणजे बाळाला आत रक्तपुरवठा कमी होण्याची सुरुवात झाली आहे का नाही किंवा सुरुवात झाल्यानंतर किती प्रमाणामध्ये हा बाळाचा रक्तपुरवठा कमी झालेला आहे हे कळतं. किंवा काही वेळेस म्हणजे आता त्या डॉपलरवर सुद्धा जेव्हा डायस्टोलिक हे काय म्हणतात त्याला त्याचा जो फ्लो आहे तो जर अगदी कमी झाला किंवा तो रिव्हर्स व्हायला लागला तर त्याला तातडीनं म्हणजे सिझरिंग करायला लागतं किंवा डिलिव्हरी करायला लागते. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी सोनोग्राफीच्या डॉपलर चाचणीद्वारे करता येतात.
त्याचबरोबर त्याच्यानंतर मात्र ही जी आहे ही साधारणपणे टेस्ट आहे, पण जेव्हा तुमच्या डॉपलरमध्ये थोडा दोष निर्माण झालेला असं दिसतं तर त्यालासुद्धा पेशंटला लगेच डिलिव्हरी करायचं का कळा यायला लावायचे, ह्यासाठी पुढची टेस्ट असते ती म्हणजे इलेक्ट्रॉनिक फिटल मॉनिटरिंग, म्हणजे त्याला NST म्हणतात आम्ही, मग नॉन स्ट्रेस टेस्ट, की ज्याला बाळाच्या ठोक्याची जी म्हणजे त्याच्या ह्याचा रिदम कसा आहे तुम्हाला म्हणजे पटणार नाही.
अच्छा, तो रिदम पकडला जातो.
रिदम म्हणजे तुम्हाला सांगतो की नाही, प्रत्येक बीटच्या बीट टू बीट व्हेरिएशन असतं. म्हणजे एक एक बीट जर काय समजा ही बीट 157 पर मिनिट असेल तर दुसरी बीट आहे ती 158 असते. जे प्रत्येक म्हणजे असं हे स्ट्रेट लाईन वगैरे चालत नाही, तर बीट टू बीट व्हेरिएशन, त्यामधले वेगवेगळ्या प्रकारचे ॲसेलरेशन्स, म्हणजे बाळाला ठराविक म्हणजे 10 मिनिट जेव्हा तुम्ही हा ग्राफ काढता तेव्हा त्यात ॲसेलरेशन्स दिसतात.
बरोबर.
मग ठराविक प्रकारचे डिसलरेशन्स आहेत, म्हणजे त्याचा पर्सिस्टंट टॅकिकार्डिया आहे का, म्हणजे हार्ट रेट 180च्या वर आहे का, मग एक नंतर किंवा कमी आहे का, हे सगळं जे आहे त्या ग्राफवरून कळतं. आणि ग्राफ डिसाईड्स की आता हे बाळ पुढं आपण थांबायचं का डिलिव्हरी करायचं. आणि ह्या सगळ्या टेस्ट जेव्हा चालू असतात आणि त्यानंतर मग मात्र त्यातून तुम्हाला ह्या सगळ्या तपासण्या जेव्हा स्त्रीरोगतज्ञ बघतो तेव्हा त्याला he has to differentiate by war हे काय म्हणतात त्याला की हे हाय रिस्क आहे का लो रिस्क आहे. तरीसुद्धा सगळ्या स्त्रियांना 9व्या महिन्यात म्हणजे शेवटच्या महिन्यामध्ये किंवा शेवटच्या तीन महिने जे आहेत ट्रायमिस्टरमध्ये वॉर्निंग साईन्स हे आपण आज सांगूया आणि त्यानंतर आपला आजचा हे एपिसोड बंद करूया.
3. एपिसोड थांबूया.
वॉर्निंग साईन्स सगळ्यात महत्त्वाच्या म्हणजे पायावर येणारी सूज किंवा पफिनेस ऑफ फेस, म्हणजे चेहऱ्यावर सुद्धा आलेला असा म्हणजे सुजलेला किंवा पाय सुजलेले असतात, मग लघवीचं प्रमाण थोडं कमी व्हायला लागलं असते.
अच्छा. चेहरा सुजलेला असतो, पाय सुजलेले असतात.
किंवा दुसरी गोष्ट म्हणजे अचानक येणारी चक्कर, गिडीनेस, हा म्हणजे त्यामुळे सुद्धा ब्लड प्रेशर वाढलेलं असू शकतं.
अच्छा.
तिसरी गोष्ट म्हणजे त्याच्यावर म्हणजे पोटामध्ये वरच्या बाजूला, म्हणजे ओटीपोटात नाही, वरच्या बाजूला अचानक वेदना होणे हे सुद्धा म्हणजे प्री इक्लामशाचं किंवा एमिनंट इक्लामशाचं लक्षण आहे.
लक्षण असू शकतो.
त्याचबरोबर म्हणजे डोळ्याला जी काय हे आहेत म्हणजे दृष्टी जी आहे या दृष्टीमध्ये म्हणजे न दिसणे, म्हणजे थोडक्यात म्हणजे थोडासा ब्लाइंडनेस, तो सुद्धा ब्लड प्रेशर वाढल्याचे लक्षण, म्हणजे पॅपिलोएडिमा झाला की तसं होऊ शकतं आहे.
ओ, अंधुकपणा डोळ्यासमोर येणं. अच्छा.
म्हणजे तेव्हा ब्लड प्रेशर खूपच वाढलेलं असतं, म्हणजे अचानक ब्लड प्रेशर वाढलं तर ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. तर त्यामुळं हे पण आहे. आणि हे सगळे झाले प्री इक्लामशाचे, म्हणजे ताबडतोब तुम्हाला दवाखान्यात जाऊन तुमची ही करायला पाहिजे.
दवाखान्यात जावंच लागेल असे.
त्याचबरोबर बाळाच्या मुवमेंट्स रेग्युलर जे आहेत, आपण किक काउंट सांगितलं आहे 2 तासामध्ये 6 ते 8, ते किंवा सुरुवातीला तुम्ही एक 12 वाजेपर्यंत सकाळपासून 10 किक काउंट जर नाही आले, म्हणजे किक काउंट कमी येणे, बाळाच्या मुवमेंट अचानक कमी होणे किंवा बाळाच्या मुवमेंट्स म्हणजे खूप एकदम वाढणे, तरीसुद्धा म्हणजे डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं असतं आहे.
6 वेळेला ते वाढलेले असणं,
आणि त्याचबरोबर समजा जर काय अंगावर म्हणजे पाण्यासारखा डिस्चार्ज सुरू झाला जोरात, म्हणजे नेहमीचा डिस्चार्ज सोडून जर डिस्चार्ज जास्ती पाण्यासारखा जर काय द्रवपदार्थ निघायला लागला किंवा पिवळ्या रंगाचा निघायला लागला किंवा रक्तस्राव सुरू झाला आणि हे म्हणजे त्वरित दवाखान्यात जाऊन किंवा पोटात दुखायला लागलं तर तुम्ही दवाखान्यात जाऊन दाखवणं गरजेचं आहे.
डिस्चार्ज सुरू झाले, ॲडिशनल डिस्चार्ज.
आणि त्याच्यामध्ये सुद्धा दवाखान्यात गेल्यानंतर 2 प्रकारच्या पेन्स असू शकतात, एक म्हणजे फॉल्स लेबर पेन आणि दुसरं म्हणजे रिअल पेन्स.
हां. <laughs>
फॉल्स लेबर हे पेन्स जे आहेत, म्हणजे डॉक्टर एनिमा दिला की त्या पोटामध्ये काय बाकीच्या काय दुसरे कारणं असतील तर त्या पेन्स थांबतात, वाढत नाहीत. पण याच्यामध्ये काय म्हणतात जरा ज्या रिअल पेन असतात त्या वाढतात आणि त्या थांबत नाहीत.
रिअल पेन्स ज्या असतात,
म्हणजे ते फॉल्स पेन आहे का हे पेन आहे हे बघण्यासाठी दवाखान्यात जाणं गरजेचं आहे.
दवाखाना गाठला पाहिजे.
तर ह्या सगळ्या वॉर्निंग साईन्स आहेत.
<laughs>
या वॉर्निंग साईन्सबरोबर मला वाटतं आपण थर्ड ट्रायमिस्टरबद्दल काय आहे हे आता आपण संपूया.
नाही, ही खूपच महत्त्वाची बातमी होती, माहिती होती. याचं कारण म्हणजे की बरेचदा असं असतं की एक अंदाजानं काही लोक अंदाज ठरवत असतात की हां असं झालंय ना, मग हे असं असेल. पण या सगळ्या असेल नसेल जर तरच्या गोष्टीपेक्षा वेळीच डॉक्टरांचा सल्ला घेणं हे कधीही उपयोगी आहे आणि त्यामुळं येणारं जे बाळ आहे तर बाळ आणि बाळंतीण हे दोघंही जण सुखरूप राहतील याची काळजी घेणं आपल्याला जास्त सोपं पडेल. डॉक्टर साहेब, आजचं इथंच आपण थांबूया. नमस्ते.
नमस्ते.